परंतु निसर्गाचा एक नियम आहे, परिवर्तन. ज्या वेळेला एखादी परिस्थिती अतिशय खालच्या स्तराला जाते त्यावेळी कुणी ना कुणा पुढारी त्या ठिकाणी निर्माण होतो. आणि म्हणून जे शिक्षण क्षेत्रामध्ये आणि आरोग्य क्षेत्रामध्ये जनसेवेचं काम करत आहे असे निलेशजी सांबरे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आपलं हे संचालक मंडळ निवडून आलं. या संचालक मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष अभिभाई शेख आणि ज्यांनी गेल्या चौदा पंधरा वर्षाचा इतिहास या ठिकाणी आपल्यासमोर बारकाईने ठेवला ते उपाध्यक्ष सन्माननीय Pravin Mukne. आपण ज्या वेळेला या संचालक मंडळामध्ये काम करायला सुरुवात केली, बँकेची परिस्थिती सन्माननीय प्रवीणजी मुकणे साहेबांनी विशद केली. खऱ्या अर्थाने हे सगळा गंभीर प्रकार म्हणून मगाशी उल्लेख केला, परिवर्तन ही काळाची गरज असते. आपण तरुण आहात, विचारवंत आहात आणि सन्माननीय सांबरे साहेबांचे चेले आहात म्हणायला हरकत नाही. त्यांचा विचार या ठिकाणी उंचवण्याकरता त्यांनी आपल्यावर एक विश्वास टाकलेला आहे आणि त्या विश्वासाला सार्थ असं काम सतरा लाखावरून दोन कोटी शहाण्णव लाख हे खरोखर असे एक कौतुक करण्याच्या एक पलीकडचं आहे. आणि त्याचं महत्वाचं कारण कुठलाही स्वार्थ, कुठले नाते लागेबंदे नातेवाईक यांचा विचार न करता वेळ प्रसंगी स्वतःच्या खिशामधले पैसे टाकून या बँकेला या अवस्थेमध्ये केवळ मला वाटतं एक वर्षामध्ये आपण आणलेली आहे. त्याचं खऱ्या अर्थाने कौतुक करायला हवं. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, आपलं अभिनंदन.